नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता नववी गणित भाग 1 वरती पाचवं प्रकरण, ज्याचं नाव आहे दोन चलांतील रेषीय समीकरणे, यामधला सराव संच 5.1 आज आपण बघणार आहोत. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. प्रकरणाचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. सगळ्यात अगोदर दोन चलातील रेषीय समीकरणे याचा अर्थ नेमका काय ते समजून घेऊ आणि नंतर मग या सराव संचामधले हे जे पहिलं गणित आपल्याला दिसतंय, जो प्रश्न आहे एक्स आणि वाय या चलांचा उपयोग करून दोन चलातील 5 रेषीय समीकरणे तयार करा, हा प्रश्न आपण बघू. पण त्याच्या अगोदर दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे काय? आता समजा माझ्याकडे 7x हे एक पद आहे, याला आपण समजा एक आपण पद म्हटलं तर याच्यामध्ये x जो आहे त्या x ला आपण म्हणतो चल, चल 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 मेरे हाथी ओ मेरे साथी, तो चल वेगळा आणि हा चल वेगळा. या चलाची किंमत ही नेहमी बदलत असते. x ची किंमत काही येऊ शकते, 1 2 3 4 5 10 15 वजा 8 वजा 3 वजा 2 काही असू शकते. आता 7 जी स्थिर संख्या आहे त्याला म्हणतात सहगुणक, चलाचा सहगुणक, एवढं लक्षात घ्या. आता या ठिकाणी समीकरण या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊ. पहिली गोष्ट 7x अधिक 5 बरोबर 2. ज्यावेळेस आता बरोबर चिन्हाचं बरोबरचं चिन्ह येतं मधी, त्यावेळेस त्याला आपण म्हणतो त्याला आपण समीकरण म्हणतो. आता नुसतं 7x अधिक 5 म्हटलं तर त्याला मी बहुपदी म्हणेल, परंतु बरोबर चिन्ह ज्यावेळेस येईल तेव्हाच ते समीकरण होईल. आता हे जे समीकरण आहे ते एका चलातलं समीकरण आहे, कारण इथं x हेच एक चल आहे. आता दुसरं जर मी म्हटलं 2x अधिक y बरोबर 7 हे दोन चलातलं समीकरण आहे. मग हे दोन चलातलं समीकरण आहे, पण यात रेषीय या शब्दाचा अर्थ काय? दोन चलातलं समीकरण आहे, पण याला तुम्ही दोन चलातील रेषीय समीकरण केव्हा म्हणू शकता? ज्यावेळेस दोन्ही चलांचा घातांक हा एकच असेल, x चा घात 1 आहे, y चा पण 1 आहे. जर असं असेल 2x वर्ग अधिक y बरोबर 7, हे दोन चलातलं समीकरण आहे, पण हे दोन चलातलं रेषीय समीकरण नाही, कारण इथं x चा वर्ग आहे. x चा वर्ग y चा वर्ग असं अजिबात नको, फक्त x आणि yच हवे, तर त्याला आपण दोन चलातलं रेषीय समीकरण म्हणू. ओके, आता या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या. आता इथं मला काय करायचंय की x आणि y या चलांचा उपयोग करून दोन चलांतील 5 रेषीय समीकरणे तयार करा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर खूप वेगवेगळी उत्तर येतील प्रत्येक विद्यार्थ्यांची. समजा मी पहिलं समीकरण बनवलं x अधिक y बरोबर मी लिहिलं 5 झालं. दुसरं एक समीकरण बनवलं, तिथं लिहिलं 2x वजा y बरोबर 5 झालं, किंवा 15 लिहा, काही लिहा. तिसरं एक समीकरण म्हटलं 4x अधिक 2y बरोबर 22 किंवा 23 झालं. त्याच्यानंतर चौथं एक समीकरण म्हटलं 3x अधिक 8y बरोबर 12 झालं. पाचवं समीकरण लिहिलं 8x अधिक y बरोबर 38 झालं. तर अशा प्रकारे तुम्ही असंख्य समीकरणं तयार करू शकता मित्रांनो, असंख्य समीकरणं तयार करू शकताय. परीक्षेला आपल्याला 5 विचारले जातील तर 5 लिहा, 2 विचारले जातील तर 2 लिहा, 4 विचारले जातील तर 4 लिहा. तर अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो, एकदम सोपा आहे. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी x अधिक y बरोबर 7 या समीकरणाच्या 5 उकली. उकली म्हणजे काय, x आणि y च्या अशा किमती या समीकरणामध्ये टाकल्यानंतर उत्तर तुम्हाला बरोबर 7 आलं पाहिजे. जसं की x अधिक y बरोबर 7. आता कुठल्या दोन संख्यांची बेरीज 7 येते? 5 अधिक 2 केल्यावर 7 येईल, 4 अधिक 3 केल्यावर 7 येईल, 3 अधिक 4 केल्यावर 7 येईल, त्यानंतर तुमच्याकडे 7, त्यानंतर 6 अधिक 1 केल्यावर तुमच्याकडे 6 अधिक 1 केल्यावर 7 येईल, 8 वजा 1 केल्यावर 7 येईल, 9 वजा 2 केल्यावर 7 येईल, 10 वजा 3 केल्यावर 7 येईल. अशा असंख्य तुम्हाला जोड्या मिळतात की ज्यांची बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल ती 7 येते. आता या ठिकाणी समजा उकली जर आपण म्हटलं, उकली ज्या तुम्हाला काढायच्या आहेत, तर त्याच्यातली पहिली उकल बघा, x बरोबर जर तुम्ही 6 घेतलं तर y ची किंमत तुम्हाला किती आली पाहिजे, 1. X बरोबर 6 y बरोबर 1 घेतलं तर तुम्हाला 7 मिळेल, x अधिक y बरोबर 7, लक्षात आलं असेल. दुसरी गोष्ट, x बरोबर 5 घेतलं तर y बरोबर किती घ्यायचं, 2, 5 अधिक 2 7. तिसरं, x बरोबर जर का तुम्ही 4 घेतलं तर y बरोबर काय घ्याल, 3. चौथा मुद्दा, x बरोबर आपल्याला 5 विचारले मग 5 लिहा. X बरोबर 3 घेतलं तर y बरोबर किती घ्यावे लागेल, 3 आणि किती 7 येतात, 3 अधिक 4 7. पाचवा मुद्दा, x बरोबर जर का 2 घेतलं तर y बरोबर आपल्याला घ्यावे लागतील 5, कारण 2 अधिक 5 7. सहावा पॉइंट, x बरोबर जर 1 घेतलं तर y बरोबर तुम्ही घ्याल 6. आणि x बरोबर जर का 0 घेतलं, बघा या ठिकाणी x बरोबर जर का तुम्ही 0 घेतलं तर y बरोबर तुम्ही घ्याल 7. किंवा एखादा म्हणाल सर मी x बरोबर वजा 1 घेतले तर y बरोबर तुम्हाला 8 घ्यावे लागतील, कारण 8 वजा 1 बरोबर 7. तर अशा असंख्य उकली तुम्हाला या ठिकाणी एका समीकरणाच्या मिळू शकतात. यापैकी कुठल्याही 5 लिहा, विषय संपला. आता पुढचे प्रश्न खूप महत्वाचे आहेत. आता ती समीकरणं प्रत्यक्षात आपल्याला सोडवायची आहेत आणि या प्रकारचा प्रश्न पुढच्या वर्षी 10वीला सुद्धा आहे. हे प्रकरण खूप महत्वाचं आहे. आणि आता मी हा जो काही प्रश्न तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, शिकवणार आहे या ज्या काही गोष्टी, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. मित्रांनो इथं ही समीकरणं सोडवायचा प्रयत्न करा, तुम्हाला आलीच पाहिजे, कारण पुढच्या वर्षी इयत्ता 10वीला तुमचं पहिलं प्रकरण आहे. त्या पहिल्या प्रकरणाचं नाव दोन चलातील रेषीय समीकरणे आहे आणि पहिल्या प्रकरणाचा सराव संच जो तुमचा 1.1 आहे त्याच्यामध्ये अशीच सगळी गणित आहेत. अशाच प्रकारे एक सामायिक समीकरण सोडवायचे. त्याच्यामुळे या प्रकरणाचा अभ्यास फक्त इयत्ता 9वी साठी नको, इयत्ता 9वी साठी नको, पुढच्या वर्षी 10वीला सुद्धा हे प्रकरण आहे. या प्रकरणातला सगळा भाग जसाच्या तसा 10वीला आहे. यानंतर शाब्दिक गणित आहे सराव संच 5.2 मध्ये, त्याच प्रकारची गणित पुढच्या वर्षी सुद्धा आहेत. त्याच्यामुळे हे संपूर्ण प्रकरण आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे पुढच्या वर्षीच्या दृष्टिकोनातून. आता हा पहिला प्रश्न मित्रांनो, एक सामायिक समीकरणे सोडवा. x अधिक y बरोबर 4 हे एक समीकरण आहे, त्याला एक म्हणा. दुसरं समीकरण 2x वजा y 5y बरोबर 1 हे दुसरं समीकरण. आता मला जर का ही दोन समीकरणं सोडवा, सोडवा म्हणजे काय, याच्यामध्ये जी काही चल आहेत x आणि y यांच्या किमती काढायच्यात. कधी कधी a आणि b ही चल असतील, p आणि q ही चल असतील, जी काही चल दिलेली असतील त्या चलांच्या किमती या ठिकाणी आपल्याला इथं काढायच्यात, बाकी काय नाही. मग आता ह्या किमती काढताना ही सोडवताना पहिली पायरी बघा, पायरी नीट लक्षात घ्या. पहिली गोष्ट आपण काय करू, चलाचा सहगुणक समान करून कसं सोडवायचं ही पद्धत आपण बघूयात. ओके, नंतर दुसरी पण एक पद्धत आहे, दोन पद्धत आहे. तर आता आपण आजच्या या चर्चेमध्ये तर चलाचा सहगुणक समान करून कसं सोडवायचं ते आपण बघू, आणि नंतर संकीर्ण प्रश्न संग्रह ज्यावेळेस बघू त्यावेळेस ती दुसरी पद्धत आपण तिथं बघू. बघा या ठिकाणी चलाचा सहगुणक समान मला करायचा. आता इथं कोणाचा सहगुणक समान आहे का कुठल्या चलाचा, तर मला इथं कुणाचाच समान दिसत नाही. बघा x च्या शेजारी खाली 2 आहे आणि वर काय आहे, x च्या शेजारी वर काहीच नाहीये. काहीच नाहीये म्हणजे काय बाबा, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है, एवढं लक्षात घ्या. x च्या बाजूला काहीच नाही म्हणजे एक आहे, कारण जिसका कोई नहीं होता उसका एक होता है. मग चलाचा सहगुणक समान आहे का, खाली 2 वर 1 समान नाहीये. y चा सहगुणक खाली वजा 5 आहे, वर काहीच नाहीये म्हणजे 1 आहे, म्हणजे y चा पण समान नाहीये. मग आता या ठिकाणी तुम्हाला कोणाचा तरी सहगुणक समान करावा लागेल. मग कोणाचा सहगुणक समान करायचा, x चा करायचा का y चा करायचा? मित्रांनो तुम्ही कोणाचाही करा, x चा करा किंवा y चा करा, काही फरक पडत नाही. आपण सध्या समजा या ठिकाणी x चा सहगुणक समान करूयात. समजा असं ठरवलं x चा सहगुणक समान करायचा. मग समान करण्यासाठी खाली 2x आहे, वर पण x च्या जागेवर 2x आले पाहिजेत. मग x च्या जागेवर 2x आणण्यासाठी x ला कितीने गुणायचं बाबा, 2 ने गुणावं लागेल. पण एकट्या x ला 2 ने गुणलं तर या बाकी दोघांना राग यायचा, म्हणून सगळ्या समीकरणाला तुम्ही 2 ने गुणा. समीकरण 1 ला तुम्ही 2 ने गुणा. किंवा तुम्ही म्हटलं y चा सहगुणक समान करायचा आहे, खाली 5y, समीकरण 1 ला 5 ने गुणलं तर y चा सहगुणक समान होईल. कोणाचा तरी एकाचाच करा. चला मग आता या ठिकाणी आपण तसं लिहू प्रत्यक्षात, समीकरण 1 गुणिले 2 करू, समीकरण 1 ला 2 ने गुणू. आता समीकरण 1 ला 2 ने गुणल्यावर काय येईल, 2 गुणिले x 2x अधिक 2 गुणिले y 2y आणि बेचोक 8. समीकरण नंबर 3. आता जो काय धिंगाणा घालायचा आहे तो 2 आणि 3 मध्ये घाला, समीकरण 1 ला विसरून जा. आता या समीकरण 2 चा जर तुम्ही विचार केला आणि 3 चा, तर दोघांमध्ये 2x 2x common आहे, हा कट होऊ शकतो. मला हा 2x 2x घालवायचा आहे. हा 2x गेल्यानंतर काय होईल माहितीये का, 2x cut झाल्यावर तुम्हाला y ची व्हॅल्यू मिळेल, y ची किंमत मिळेल आणि मग तुम्ही y च्या किमतीचा आधार घेऊन x ची किंमत काढाल.
मग आता मी या दोन समीकरणांमध्ये 2x 2x cut करण्यासाठी मला दोघांची वजाबाकी करावी लागेल. कधी कधी बेरीज करावी लागते काही ठिकाणी, ती बेरीज कुठं करायला लागते ते सांगतो तुम्हाला. कारण इथं बेरीज केली तर 2 आणि 2 4 होतील, 4 नको आपल्याला कट करायचे, म्हणून वजाबाकी करू. समीकरण 2 मधून समीकरण 2 मधून समीकरण 3 वजा करू किंवा समीकरण 3 मधून 2 वजा करा, काही फरक पडत नाही. मला दोन समीकरणांची वजाबाकी करायची, मला 2x ला घालवायचंय, मग मी समीकरण 3 मधून 2 वजा केलं तरी चालेल, 2 मधून 3 वजा केलं तरी चालेल. आपण काय करू, समीकरण नंबर 3 मधून समीकरण नंबर 3 मधून समीकरण नंबर 2 वजा करू, 3 मधून 2 वजा करू. चला 3ला उचला, काय बाबा 3ला उचला बघा इथे 2x अधिक 2y बरोबर 8 वजा समीकरण 2 काय बाबा या ठिकाणी आहे 2x वजा 5y आणि बरोबर 1. वजाबाकी या ठिकाणी मित्रांनो आपण करतोय. वजाबाकी करताना खालचं जे समीकरण आहे त्याची चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, वजाचं अधिक, अधिकचं वजा. 2x 2x गेले, आता काय राहिलं 2y आणि 5y. इथं बेरीज होणार, कारण 5चं वजाचं चिन्ह घालून आपण अधिक केलंय, 5ला अधिक केलंय, 5 आणि 2 झाले 7, 7y आणि बरोबर 8 आणि हा वजा 1 झाले 7. आपल्याला y ची किंमत काढायची, y ला म्हणायचं बाबा तू इथंच थांब, त्याच्यानंतर ह्या 7ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, आणि ह्या 7ला म्हणायचं तुझं इथं काय काम, 7 गुणिले पलीकडे गेला भागिले झाला, y बरोबर 7 1 7, y ची किंमत आली 1. आता y ची किंमत आली, आता मला x ची किंमत काढायची. मग x ची किंमत काढण्यासाठी y बरोबर 1 या किमतीला तुम्ही समीकरण 1 मध्ये, 2 मध्ये, 3 मध्ये कुठेही ठेवा. समीकरण 1 कडे बघितल्यावर जरा बरं वाटतंय, म्हणून समीकरण 1 मध्ये ही किंमत ठेवू आणि तसं इथं लिहू y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, समीकरण 1 मध्ये ठेवू. चला समीकरण 1 आपल्याकडे काय, x अधिक y बरोबर 4, इथं लिहून टाका x अधिक y बरोबर 4, x अधिक y ची किंमत 1 बरोबर 4, y च्या जागेवर 1 लिहून टाकला, बाकी काय टेन्शन नाही. x आपल्या जागेवर, 4 आपल्या जागेवर, अधिक 1 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 1, x बरोबर 4तून 1 गेले 3 राहिले, x बरोबर 3. मग आता या ठिकाणी लक्षात घ्या, आपल्याकडे x आणि y बरोबर x ची किंमत 3, y ची किंमत 1 झालं उत्तर. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. अशा प्रकारे आपल्याला समीकरण सोडवता आली पाहिजे. यानंतर पुढचा प्रश्न आपण बघू, तत्पूर्वी याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. आता या प्रश्नांमध्ये जर का आपण बघितलं तर या ठिकाणी लक्षात घ्या, हा प्रश्न पण खूप सोपा आहे, पटकन होऊन जाईल. 2x अधिक y बरोबर 5 आणि याला म्हणायचं बाबा तू एक नंबर आहे, एक नंबर समीकरण. आणि पुढचं 3x वजा y बरोबर 5, याला म्हणायचं भाऊ तू 2 नंबर. अशा प्रकारे पहिला प्रश्न कुठलाही आला, अशा प्रकारचा कुठलाही प्रश्न आला तर दोन समीकरणं असतात, त्याच्यातल्या एकाला म्हणायचं x, एकाला म्हणायचं y, विषय संपला. आता दोघांमध्ये कोणाचा सहगुणक समान आहे का? x चा वर 2 आहे, खाली 3 आहे, x चा समान नाही, विषय संपला. y चा चेक करा, y चा बघा, y चा वर 1 खाली वजा 1, म्हणजे वर 1 खाली 1 आहे, y चा सहगुणक समान आहे, म्हणजे इथं y y cut होऊ शकतो. बघा y y cut होईल. मग y y cut करण्यासाठी मला दोन समीकरणांची बेरीज करायची का वजाबाकी करायची? आता बघा लक्षात घ्या, इथं अधिक y वजा y अशा टायमाला या दोन समीकरणांची बेरीज करायची. बेरीज केल्यावर y y cut होईल. वजाबाकी केली तर खालच्या वजाचा अधिक होऊन जाईल आणि y अधिक y 2y होतील, ते y cut करायचे. लक्षात घ्या, अशा प्रकारे समीकरण सोडवत असताना जर चलाचा सहगुणक समान आहे आणि दोघांना जर विरुद्ध चिन्ह आहे, एकाला अधिक एकाला वजा, तर सरळ दोघांची बेरीज करायची. आणि सारखी चिन्ह असेल दोघांना अधिक अधिक किंवा वजा वजा, तर तिथे वजाबाकी करायची. मग तसं आता या ठिकाणी आपण लिहू समीकरण 1 अधिक समीकरण 2 करू, 1 अधिक समीकरण 2 करू. आता 1 आणि 2 ची बेरीज करून टाका. ओके, पहिला 1 ला लिहा 2x अधिक y बरोबर 5 आणि अधिक समीकरण 2 काय 3x वजा y बरोबर 5. 2 आणि 3 5 म्हणून 5x, y y गेले, 5 आणि 5 10. x ची किंमत काढायची, x ला म्हणायचं तू इथंच थांब, 10 ला म्हणायचं तू पण इथंच थांब, तू जाऊ नको लांब. 5 गुणिले इकडे आले भागिले, x बरोबर 5 दुने 10, x ची किंमत आली 2. आता y ची किंमत काढायची भाऊ, y ची किंमत काढणं लय सोपं आहे. ही जी x ची किंमत मिळाली तिला तुम्ही समीकरण 1 किंवा 2 मध्ये कुठेही ठेवा, आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. इथं लिहायचं x बरोबर 2, ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, समीकरण 1 मध्ये ठेवू. भाऊ समीकरण 1 काय आहे? 2x अधिक y बरोबर 5. आता 2 गुणिले x ची किंमत आहे 2, मग x ला काढायचं, त्याच्या जागेवर 2 ला फिट करून टाकायचं. 2 गुणिले 2 अधिक y बरोबर 5, 2 गुणिले 2 4 अधिक y बरोबर 5. y हिथंच असतंय, 5 आपल्या जागेवर असतंय, कुठं नाही जातंय. 4 अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 4, y बरोबर 5तून 4 गेला 1, x बरोबर 2, y बरोबर 1. अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो, एकदम सोपा आहे. ठीक आहे, तर यानंतर पुढच्या प्रश्नाकडे मित्रांनो जाऊया. तत्पूर्वी याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा व्हिडिओला पॉज करून आपल्या वहीमध्ये या प्रश्नाचं उत्तर तुम्ही एकदम आरामात लिहू शकताय. पुढे चला जाऊयात पुढे. बघा पुढचा प्रश्न अतिशय महत्वाचा. 3x वजा 5y बरोबर 16, 3x वजा 5y बरोबर 16 समीकरण नंबर 1 आणि x वजा 3y बरोबर 8 समीकरण नंबर 2. आता या दोघांमध्ये जर का आपण विचार केला कोणाचा सहगुणक समान दिसतोय का? सर नाही दिसत, कारण x चा वर 3 आहे, खाली 1 आहे, y चा वर 5 आहे, खाली 3 आहे. कोणाचा सहगुणक समान इथं नाहीये, मग नसेल तर सहगुणक समान करा. मग कोणाचा करायचा? x चा करा, y चा करा, कोणाचा पण करा, आपण x चा. वर 3x आहे, खाली पण 3x आले पाहिजे. मग x च्या जागेवर 3 आणण्यासाठी x ला कितीने गुणावं लागेल भाऊ? 3ने गुणावं लागेल. मग x ला 3ने गुणलं तर दोघांना राग येईल, म्हणून अख्ख्या समीकरण 2 ला 3ने गुणा. आणि तसं इथं लिहा, समीकरण नंबर 2 गुणिले 3 असं करू. चला समीकरण 2 ला 3ने गुणून टाका. 3 1 3x, 3 त्रिक 9 म्हणून 9y आणि 3 8 24. समीकरण नंबर 3 झालं. आता या ठिकाणी समीकरण 3 तयार झालं. आता विषय कोणाचा आहे? समीकरण 1 आणि 2 3चा आहे, 2 ला विसरा. या दोघांमध्ये 3x 3x समान आहे, जो कट होतील. आता 3x 3x cut करण्यासाठी दोघांची बेरीज करायची का वजाबाकी? बेरीज केली तर 3 आणि 3 6 येतील. 6ला काय डोक्यावर ठेवून नाचायचं नाही आपल्याला, आपल्याला 6 नकोच, आपल्याला 6ला कल्टी करायचं, कट करायचं ते, सॉरी 3तून 3 कट करायचे, म्हणजे तुम्हाला y ची किंमत मिळेल. 3 3 कट झाला, 3x 3x cancel झाला, एलिमिनेट झाला, तर आपल्याला y ची किंमत ऑटोमॅटिकली मिळेल. मग यासाठी समीकरण 1 मधून 3 वजा करा किंवा 3 मधून 1 वजा करा, काही फरक पडत नाही. आपण समीकरण 1 मधून 3 वजा करू, इथं तसं लिहू, समीकरण नंबर 1 वजा समीकरण नंबर 3 करू. 3 वजा 1 केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. बघा समीकरण 1 किती बाबा? 3x वजा 5y बरोबर 16 वजा समीकरण 3 काय आहे? 3x वजा 9y बरोबर 24. वजाबाकी करताना खाली जे समीकरण आहे त्याचे चिन्ह बदलतात. अधिकच वजा, वजाच अधिक, अधिकच वजा. 3x 3x गेले. आता वजा 5 अधिक 9, वजा अधिक वजा बाकी, लक्षात घ्या, वजा 5 अधिक 9 आणि या ठिकाणी आपल्याकडे काय येईल? वजा 5 अधिक 9, वजा अधिक वजा बाकी. 9तून 5 गेले 4y, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिकच. 16 वजा 24, 16 वजा 24, 16तून 24 जात नाही, 24तून 16 गेले 8 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 8 आले. आता y ची किंमत काढायची, y ला म्हणायचं इथंच थांब, वजा 8 ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, वजा 8 आपल्या जाग्यावर, आणि 4 ला म्हणायचं तुझं इथं काय काम, मग 4 गुणिले पलीकडे गेला भागिले 4, y बरोबर 4 दुनी 8, ओके 4 दुनी 8, म्हणून y बरोबर वजा 2. हा बरं का, बे 1 2, 2 आणि 2 4, 4 2 8, गणिताच्या गावाची धरली मी वाट. बघा y ची किंमत आली वजा 2. आता आपल्याला x ची किंमत काढायची. मग x ची किंमत काढण्यासाठी y बरोबर वजा 2 या किमतीला कुठे ठेवायचं? समीकरण 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा, 3 मध्ये ठेवा, कुठं पण ठेवा, जरा 2 बरं वाटते. मग इथं लिहायचं y बरोबर वजा 2 ही किंमत समीकरण नंबर कशामध्ये ठेवायची? 2 मध्ये ठेवू. 2 मध्ये ठेवू. समीकरण 2 काय आहे? x वजा 3y बरोबर 8. x वजा 3 गुणिले y ची किंमत वजा 2 बरोबर 8. x 3 दुने 6 बरोबर वजा वजा अधिक बरोबर 8. x आपल्या जाग्यावर 8, आपल्या जाग्यावर 6 अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा. x बरोबर 8तून 6 गेले 2. x बरोबर 2, y बरोबर वजा 2. असा आहे हा प्रश्न. एकदम साधा सोपा, सीधा साधा सा भोला भाला सा ये क्वेश्चन है दोस्तों. आता जाऊयात थोडस पुढे. पुढचा प्रश्न आहे लय भारी. 2x हा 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 2y वजा x बरोबर 0. बये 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 बये. बघा 2y वजा x बरोबर 0. आपण आधी x पाहिजे, मग y पाहिजे, मग पुढचा विषय. पहिला काय करू, वजा x या ठिकाणी लिहू, नंतर अधिक 2y लिहू बरोबर 0. सगळ्यांची चिन्ह बदलू, हे वजा घालू, वजाचं अधिक x, अधिक वायचं वजा 2y, अधिक 2yचं वजा 2y आणि बरोबर 0. समीकरण नंबर 1 तयार झालं. x वजा 2y बरोबर 0. ओके, आता पुढे बघा 10x अधिक 15y बरोबर 105. 10x अधिक 15y बरोबर 105. आता तुम्ही डायरेक्ट यालाच तुम्ही समीकरण 2 म्हणू शकताय, पण 10 असेल, 15 असेल, 105 असेल, या सगळ्या समीकरणाला तुम्ही जर 5ने भाग लावला तर समीकरण छोटं सुद्धा होऊ शकतं. पण ठीक आहे, काय हरकत नाही, याला आपण डायरेक्टली समीकरण 2 म्हणू. आता दोघांमध्ये कोणाचा सहगुणक समान आहे का? कोणाचाच नाही, ना एक्सचा ना वायचा, कोणाचाच नाही समान. ओके, मग आता या ठिकाणी आपण कोणाचा तरी सहगुणक समान करू. समजा एक्सचा करायचा आहे, खाली 10x आहे, वर पण 10x पाहिजे. वर 10 आणण्यासाठी x ला कितीने गुणावं लागेल? 10ने. एकट्या x ला नाही तर संपूर्ण समीकरण हे 1 ला 10 ने गुणायचं आणि तसं इथं लिहायचं. समीकरण 1 गुणिले 10 करू. समीकरण 1 ला 10 ने गुणलं तर काय होईल? 10 1 10 म्हणून 10x वजा 10 दुने 20 म्हणून 20y आणि बरोबर हा 0, 10 गुणिले 0 0. समीकरण नंबर 3. आता 2 आणि 3चा एक विचार करू, काय करायचं ते या दोघांचा. या दोघांचा जर विचार केला, 10x आणि 10x cut करण्यासाठी या दोन समीकरणांची काय करावी लागेल? वजाबाकी, कारण बेरीज केली तर 10 10 20 होऊन जातील, आपल्याला 20 नको, तो कट झाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी इथं लिहायचं समीकरण 2 मधून 3 वजा करा, 3 मधून 2 वजा करा, काय फरक पडत नाही. आपण समीकरण 2 वजा समीकरण 3 करू. ठीक आहे, 3 करू, 2 वजा समीकरण 3 करू. चला पहिलं लिहून टाका समीकरण 2 काय आहे? 10x अधिक 15y बरोबर 105 आणि वजा पुढचं समीकरण काय? 10x वजा 20y बरोबर 0. 10x वजा 20y बरोबर 0. बघा वजाबाकी करताना खालची चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, वजाचं अधिक, अधिकचं वजा. 10x 10x तर गेले, आता इथं अधिक अधिक अधिकच होणार बरं का. 20 आणि 15 झाले आपल्याकडे 35, 35 वाय बरोबर 105. वाय ची किंमत काढायची, वाय आपल्या जाग्यावर, 105 आपल्या जाग्यावर, 35 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले 35 भागिले झाले आणि वाय बरोबर 35 त्रिक 105, 35 त्रिक किती 105, म्हणजे वाय बरोबर माझ्याकडे 3 आले, कारण 35 त्रिक 105 येतात. आता वाय ची किंमत आली, मला एक्स ची किंमत काढायची. एक्स ची किंमत काढण्यासाठी वाय बरोबर 3 ही किंमत तुम्ही समीकरण 1 मध्ये, 2 मध्ये, 3 मध्ये कुठेही ठेवू शकताय. समीकरण 1 जरा बरं पडतंय म्हणून इथे लिहायचं वाय बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, समीकरण 1 मध्ये ठेवू. ठीक आहे. आता मला सांगा बाबा समीकरण 1 काय आहे? समीकरण 1 आपल्याकडे आहे x वजा 2y बरोबर 0, x वजा 2y बरोबर 0. x ची किंमत माहिती नाहीये, वजा 2 गुणिले y ची किंमत 3 आहे, मग या ठिकाणी इथे लिहा 3 बरोबर 0. x वजा बेत्रिक 6 बरोबर 0, x बरोबर वजा 6 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 6, x बरोबर 6 आणि y बरोबर 3. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडू शकतो. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. बघा पुढचा प्रश्न, हा झाला चौथा प्रश्न. अजून 2 प्रश्न आपल्याकडे बाकी आहे, पाचवा आणि सहावा, हा पण सोपा आहे. या प्रश्नामध्ये बघा काय आहे, इथे 2x अधिक 3y अधिक 4 बरोबर 0. याला पहिले लिहायचं 2x अधिक 3y, हा जो अधिक 4 त्याला पहिलं पलीकडे नेऊ, तो वजा 4 होतील. समीकरण नंबर 1. हे समीकरणाचं बाबा हे सामान्य रूप आहे, त्या रूपामध्येच लिहायचं आणि नंतर मग सोडवायचं. ओके, त्या 4ला पहिलं पलीकडे पाठवा बाबा, तुझं इथं काय काम नाही, तुझा पलीकडं मायनस होऊन. आणि त्याच्यानंतर x वजा 5y बरोबर 11, समीकरण नंबर 2. आता तुम्हाला माहिती आहे दोघांमध्ये कोणाचा सहगुणक समान नाहीये, मग कोणाचा तरी करावा लागेल. मग आपण x चा सहगुणक समान करू, वर 2x आहे, खाली पण 2x पाहिजे, म्हणून समीकरण 2 ला 2 ने गुणायचं. आता पुढच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे. मग तसं इथं लिहायचं की बाबा समीकरण 2 गुणिले 2 करू, समीकरण 2 ला 2 ने आपण गुणू. मग समीकरण 2 ला जर का आपण 2 ने गुणलं तर आपल्याकडे काय येईल या ठिकाणी बघा, 2 गुणिले x 2x वजा बे पंचे 10 म्हणून 10y बरोबर 11 दुने 22, समीकरण नंबर 3. आता 1 आणि 3 चा काय विचार करायचा तो विचार करा. याच्यामध्ये बघितलं तर 2x 2x समान आहे, बरोबर. आता हे 2x 2x घालवण्यासाठी या दोन समीकरणांची काय करावी लागणार, वजाबाकी. मग त्यासाठी समीकरण 1 मधून समीकरण 3 वजा करू, समीकरण 1 वजा समीकरण 3 करून टाका, 1 वजा समीकरण 3 करा, समीकरण 1 वजा 3. चला आता समीकरण 1 काय आहे, 2x अधिक 3y बरोबर वजा 4 आणि वजा समीकरण 3 काय आहे, 2x वजा 10y बरोबर आपल्याकडे आलं 22, बरोबर. समीकरण 1 वजा 3 करतो, समीकरण 1 आहे 2x अधिक 3y बरोबर वजा 4 आणि समीकरण 3 आहे 2x वजा 10y बरोबर 22.
वजाबाकी करताना खालची चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, अधिक वजाचं अधिक आणि अधिकचं वजा. 2x 2x केले. आता या ठिकाणी बघा 3 आणि 10 झाले 13, मग या ठिकाणी लिहू 13y, वजा वजा अधिक, 22 आणि 4 झाले 26, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 26 झाले. आता y आपल्या जाग्यावरच आहे, वजा 26 पण आपल्या जाग्यावर आहे, 13 गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले 13 भागिले झाले आणि म्हणून y बरोबर 13 दुने 26, म्हणून y बरोबर वजा 2. आता y ची किंमत आली वजा 2. आता x ची किंमत काढण्यासाठी y बरोबर वजा 2 या किमतीला समीकरण 1, 2 किंवा 3 कशामध्ये ठेवा. आपण समीकरण 2 मध्ये ठेवू. इथं लिहायचं y बरोबर वजा 2 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू, समीकरण 2 मध्ये ठेवू. ओके, 2 मध्ये ठेवू. आता समीकरण 2 आपल्याकडे काय आहे? समीकरण 2 आहे x वजा 5y बरोबर 11. मग तसं इथे लिहायचं x वजा 5y बरोबर 11. x आपल्या जागेवर वजा 5 गुणिले y ची किंमत वजा 2 आहे बरोबर 11. x वजा वजा अधिक 5 दुने 10 झालं बरोबर 11. x बरोबर 11 आपल्या जागेवर 10 अधिक आहे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 10 झाले. x बरोबर 11तून 10 गेले 1, म्हणजे x बरोबर 1 आणि y बरोबर वजा 2 असा आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, पटापट लिहून घ्या, यानंतर आपण पुढे जाऊयात. हा, तर आता पुढचा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आपल्याला आता बघायचा आहे. ओके, एका मिनिटात आपण बघू. हा, शेवटचा प्रश्न आपला बाकी आहे, Last question, last and best. 2x वजा 7y बरोबर 7. बघा या ठिकाणी 2x वजा 7y बरोबर 7 नंबर 1, आणि दुसरा आहे 3x अधिक y बरोबर 22 समीकरण नंबर 2. या ठिकाणी बघा 2x वजा 7y बरोबर 7 समीकरण नंबर 1, 3x अधिक y बरोबर 22 समीकरण नंबर 2. इथं कोणाचा सहगुणक समान नाहीये, मग कोणाचा तरी सहगुणक समान करावा लागेल. बघा x चा वर 2 खाली 3, y चा वर वजा 7 खाली काहीच नाहीये. मग y चा सहगुणक समान करू चला यावेळेस. खाली एकटा y, त्या y ला कितीने गुणावं लागेल, वर 7 आहे म्हणून 7 ने. समीकरण 2 ला 7 ने गुणू. तसं इथं लिहायचं समीकरण नंबर 2 गुणिले 7 करू. समीकरण 2 ला 7 ने गुणा, काय येईल बाबा बघा 7 त्रिक 21, 21x, 7 एके 7, 7y, 22 7 154, समीकरण नंबर 3. आता जे काय करायचंय 1 आणि 3 मध्ये करा. दोघांमध्ये 7y 7y, इथं 7y आणि इथं पण 7y, वजा 7y अधिक 7y, चिन्ह भिन्न आहे. इथं काय करा मग, जर वेगवेगळी चिन्ह असेल समीकरणांमध्ये विशेषतः, तर या दोन समीकरणांची बेरीज केली तर 7y 7y cut होईल आणि आपल्याला x ची किंमत मिळेल. आणि मग तसं इथं लिहायचं समीकरण नंबर 1 अधिक 1 अधिक समीकरण नंबर 3 करू. ओके, 1 अधिक 3 करू. 1 आणि 3 या दोघांची बेरीज करा. समीकरण 1 काय बाबा, 2x वजा 7y बरोबर 7 आणि अधिक समीकरण 3 काय, 21x अधिक 7y बरोबर 154. बघा 21 आणि 2 झाले आपल्याकडे 23x, 7y 7y तर गेले, 154 आणि 7 झाले आपल्याकडे 161. मग x बरोबर 161 भागिले 23. बघा 23 7 ते 161 येतात. x बरोबर बघा 23 गुणिले 7 करून बघा वाटलंच तर, 7 त्रिक 21, हातच्याला 2, 7 दुने 14, 15 16, 23 7 ते 121. म्हणून x बरोबर माझ्याकडे किती आलं, 7 आलं. 23 7 ते 121 म्हणून x बरोबर 7. आता y ची किंमत काढण्यासाठी x बरोबर 7 ही किंमत तुम्ही समीकरण 1 किंवा 2 मध्ये ठेवू शकता. आपण समीकरण 2 मध्ये ठेवू. चला, x बरोबर 7 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. समीकरण 2 मध्ये ठेवू. 1 मध्ये ठेवलं तरी चालेल, 3 मध्ये ठेवलं तरी चालेल, तुम्हाला एकच उत्तर मिळतं सगळीकडे. आता समीकरण 2 काय आहे माझ्याकडं, 3x अधिक y बरोबर 22. बघा 3x अधिक y बरोबर 22, 3 गुणिले x ची किंमत आहे 7 अधिक y बरोबर 22, 7 त्रिक 21 अधिक y बरोबर 22. Y आपल्या जाग्यावर 22 आपल्या जागेवर 21 अधिक आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 21, y बरोबर 22 21 गेला 1, तर अशा प्रकारे y बरोबर 1 मिळेल. तर मित्रांनो या पद्धतीने आपण हा संपूर्ण सराव संच पाहिलेला आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.